पक्षामध्ये प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यात आलं पक्षप्रवेश केलेल्या प्रमुखांमध्ये अण्णासो पाटील सुधाकर म्हाळुंगे सागर शिंदे अजित शिंदे गजानन पाटील सदाशिव म्हाळुंगे प्रदीप गुरव विश्वनाथ म्हाळुंगे प्रशांत बोडके अजित पाटील संजय म्हाळुंगे शुभम म्हाळुंगे मनोहर म्हाळुंगे मारुती पडळकर प्रशांत म्हाळुंगे आदींसह अनेकांनी पक्षप्रवेश केला या प्रसंगी ज्येष्ठ नेते रामगोंडा पाटील जयवंत भाटले प्रकाश शिंदे नितीन पाटील आर एम तात्यासाहेब नाईक यांच्यासह अन्य उपस्थित होते भिवशीहून शिवाजी भोरे सगळ्या परत आपल्या भाजपामध्ये प्रवेश केले आणि त्यांना मी भाजपाच्या स्वागत करतो कारण जे काही अण्णांनी सांगितलं की हे काम करत असताना ह्याच पवित्र भूमीमध्ये माझा जन्म झाला आहे मला पण अभिमान आहे की भिवशीचं नाव रोशन केलं पाहिजे आणि ह्या आता तरी मला वाटतं आहे की भिवशीचं नाव फक्त बेंगलोरपर्यंत नाही दिल्लीपर्यंत रोशन झालेलं आहे मुलगी आणि जावायला काय एम पीचं तिकीट मिळालं तर भिवशीचं नाव नक्कीच आणि निप्पाणीचं नाव नक्कीच प्रधानमंत्रीजींच्यापर्यंत जाऊन पोहोचलेलं आहे आणि आज असा प्रधानमंत्री आम्हाला मिळालेला आहे की परत एकदा प्रधानमंत्री आम्हाला मोदीजीच पाहिजे कारण देशाच्या सुरक्षतेसाठी शेतकऱ्यांच्या सुरक्षतेसाठी सैनिकांच्या सुरक्षतेसाठी मुलांच्या उद्योगधंद्यासाठी महिलांच्या गरजेसाठी जे काही देशाच्या हितातून जे, देशा हिता जे बहात्तर वर्ष आपल्या देशाला चांगलं नेतृत्व मिळालं नाही तर पहिल्यांदा लालबहादूर शास्त्रीजींच्या माध्यमातून मिळालं दुसऱ्यांदा अटल बिहारी वाजपेयींच्या नेतृत्वातून मिळालं आणि आता तिसऱ्यांदा मोदीजींच्या नेतृत्वामध्ये मिळालेलं आहे जेव्हा अटलजी पाच वर्ष काम केले दुसऱ्यांदा त्यांनी हरले परंतु ह्या वेळेला आमचं तुमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे की ह्या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये मोदीजी परत प्रधानमंत्री व्हायलाच पाहिजे आणि त्या भारतीय जनता पक्षाचं तिकीट उमेदवारी मिळालेलं आहे आणि आमचं तुमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे की भरघोष मताने आम्ही अण्णासाहेबांना निवडून दिल्लीला पाठवायला पाहिजे कारण दिल्लीमध्ये प्रधानमंत्री मोदी व्हायला पाहिजे तर अण्णासाहेब आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून जाऊन तिथं हात वरती करायला पाहिजे तरच तिथं मोदीजींचं एक संख्याबळ आम्हाला दिल्यासारखं होतं आहे आणि त्यांचा हात बळकट करल्यासारखं होतं आहे म्हणून ह्या जे काही गेलं पाच वर्ष होतं आता हे दुसऱ्यांदा निवडणुका झाली काहीतरी थोडंफार गैरसमज होऊन जे कोणी बाहेर होता ते सगळ्यांनी आज इथं आत आला आहे तर खरोखरच भिवशीमध्ये असा विरोधच राहिला नाही की आम्ही तुम्ही सगळ्यांनी मिळून आता काम करायचं आहे आणि काम करून आल्या आल्यानंतर मुलगी तरी हायच जावं तरी खासदार होणार ह्याच्यात काही संशय नाही आहे आणि भिवशी मुलगी असतानाच भिवशी एवढं सुधारत तर जावाय सत्तामध्ये आलं तर काय होईल हे जरा आपण सगळ्यांनी विचार करायचा आहे आणि मी नुसतं भिवशी विवशी म्हणताना तुम्ही सगळं रागाला येऊ नका आणि सगळंच आठ मतं मला तर एक एकदा वाटतंय गेल्या वेळेला थोड्याशा मताधिक्यानं पराभव झाला आणायचं आहे परंतु देवाचं इच्छा असेल गेल्या वेळेला निवडून आलं तर फक्त चिकोडी सदलगा भागालाच एवढं सीमित होतं परंतु देवाचं इच्छा असेल की चार तालुक्याचं नेतृत्व तुझ्याकडं म्हणजे चार तालुक्यामध्ये सेवा करण्याचं संधी पाहिजे आठ मतदार